कसे आहात बालमित्रांनो? आज पोळा आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण आज पिठोरी अमावास्या पण आहे, म्हणजेच आपला मातृदिन, मदर्स डे म्हणता ना तुम्ही, तोच. आता तुम्हाला तर माहितीच आहे आपली आई आपल्यासाठी काय काय करते, किती काळजी घेते. तुम्ही शाळेत जाता तेव्हा दप्तराचं ओझं तुम्हाला ना व्हावं लागो म्हणून बस स्टॉपवर सोडताना आई दप्तर हातात धरते. तुम्ही चांगलं चांगलं काही शिकावं म्हणून चांगल्या चांगल्या शाळेत घालते. तुम्हाला कला याव्यात म्हणून कुठल्याही जे तुम्हाला आवडत असेल क्लासला घालते. कोणी कराटे क्लासला जातं, कोणी स्विमिंग क्लासला, कोणी क्रिकेट खेळायला जातं. प्रत्येक ठिकाणी नेणं आणणं हे पण आईच करते. मग जी आई आपल्यासाठी इतकं करते त्यासाठी आपण काय बरं करावं? तर आईलाही आपल्याकडनं ज्या अपेक्षा असतात त्या पूर्ण करायचा प्रयत्न करावा. आपल्या आईलाही आपला अभिमान वाटेल. कोणीतरी येऊन आईला सांगेल की अरे आज तुमच्या मुलाने किती छान काम केलं आहे, असं काही जर का सांगितलं तर आईला किती आनंद होईल ना. तुम्ही विचार करा, सचिन तेंडुलकर, पी टी उषा या सगळ्या जेव्हा बक्षिसं मिळवायचे लोक खूप, तेव्हा त्यांच्या आईंना बघून किती आनंद होत होता ना. प्रत्येक मोठ्या माणसाच्या जडणघडणीत तिच्या आईचा खूप मोठा वाटा असतो. आई चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवते म्हणूनच तर ते इतके चांगले होतात. अशाच एका लाडक्या व्यक्तिमत्वाचे पु ल देशपांडे, नाव तर तुम्ही ऐकलं असेलच. पु ल देशपांडे चतुरस्त्र कलाकार होते. ते संगीतकारही होते, नाटकातही काम करायचे, एकपात्री प्रयोगही करायचे, सगळ्यांना खूप हसवायचे. त्यांच्या आईची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे की कसं त्यांच्या आईमुळे ते इतकं सगळं करू शकले. त्यांची आई खूप देवभोळी पण होती. देवाची पूजा स्वतः करायची, छान छान गाणी म्हणायची. जेव्हा ते आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचे ना, तर रोज ते आपल्या मुलाला अंगाई गीत गाऊन दाखवायची. हे गीतं ऐकता ऐकता पु ल देशपांडेंनाही गाण्याची समज वाढली, त्यांनाही गाणं आवडू लागलं. आणि जेव्हा आईने बघितलं की अरे आपला मुलगा पण छान गातोय, तर त्यांनी त्याच्यासाठी हार्मोनियम आणून दिलं. त्या काळात बायका जास्त शिकत नसत, त्यावेळेलाही या मॅट्रिकपर्यंत शिकल्या होत्या. या सगळ्यांशी कसं वागतात, कसं सगळ्यांची मदत करतात, हे सगळं लहानपणापासून पु ल देशपांडे बघत होते. म्हणून मोठं झाल्यावर त्यांनी अनेक लोकांची मदत केली.
त्यांनी आपली संपत्ती अनेक चांगल्या संस्थांना दान दिलं, खूप लोकांची त्यांनी मदत केली, पण कधीच त्याचा गवगवा केला नाही की सांगितलं नाही की मी यांना पैसे दिले, त्यांना पैसे दिले. बाबासाहेब आमटेंच्या आनंदवन नाव ऐकलंय का तुम्ही? जिथे ते कुष्ठरोग्यांची सेवा करायचे तिथे सुद्धा हे जात असत. तिथेही तिथल्या मुलांसाठी त्यांनी नाचरे मोरा गाणं तयार केलं होतं. ते स्वतः मुलांबरोबर गाणं म्हणायले होते, नाचले होते. पु ल देशपांडेंच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसापर्यंत त्यांची आई जिवंत होती. तुम्ही विचार करा, किती बक्षिसं तोपर्यंत मिळून गेले होते त्यांना. प्रत्येक बक्षिसागणिक, प्रत्येक त्यांच्या चांगल्या कामागणिक त्यांच्या आईला हे बघून किती आनंद होत असेल की आपल्या मुलाचे चाहते इतके लोक आहे, आपल्या मुलाने इतकं छान काम केलं आहे, इतकी छान गाणी तयार केली आहे, नाटकात कामं केले आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे लोकांना खळखळून हसवणं खूप मोठी गोष्ट आहे. हसताना माणूस आपला आनंद विस व्यक्त करताना आपले दुःख विसरतो. सगळ्यांना आपलं दुःख विसरायला लावणं, त्यांना खळखळून हसायला लावणं खरंच कठीण आहे. आणि हे महत्त्वाचं काम ते करत होते. हे पाहून त्यांच्या आईला किती आनंद होत असेल. मग काय मित्रांनो, तुम्ही पण करणार ना असंच काही काम ज्यामुळे तुमच्या आईला तुमचा खूप अभिमान वाटेल? आणि काय केलं ते मला पण सांगाल बरं. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.